नमस्कार, Shravani recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण गवारची शेंगाची भाजी कशी बनवायची ते आपण बघूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला कढई गॅसवर तापत ठेवायची. कढई गरम झाली की मग त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गवारची शेंगा टाकून घ्यायचे. तर मी इथं सगळ्यात अगोदर गवारची शेंगा आणल्यानंतर छान व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण याचे छोटेसे तुकडे केलेले आहे. तर आता या तेलामध्ये आपण छान व्यवस्थित परतून घेऊयात. तर साधारण आपल्याला हे दहा मिनटं छान व्यवस्थित परतून घेऊयात तेलामध्ये. या शेंगा छान व्यवस्थित असं सतत परतून घेऊयात, म्हणजे सगळे शेंगा आपले छान व्यवस्थित भाजले पाहिजेत. या शेंगा आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवूनच भाजून घ्यायचे, जेणेकरून हे शेंगा व्यवस्थित असे भाजून निघतील. तर अशा प्रकारे आपले हे शेंगा छान व्यवस्थित असे छान भाजून झालेले आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता. तर या शेंगा आता आपण एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊया. या शेंगा छान व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आता आपण या भाजीला फोडणी देऊयात. कढई तापलेली आहे, तर त्यामध्ये आपण आता थोडंसं तेल टाकून घेऊयात. त्यानंतर जिरे मोहरी, लसणाची पेस्ट आणि बारीक चिरलेला कांदा हे छान व्यवस्थित परतून घेऊयात आपण. त्यानंतर कांदा लालसर झाल्यानंतर आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो टाकल्यानंतर आता परत ते एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो आता आपल्याला छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकल्यानंतर छान व्यवस्थित अजून एकदा परतून घेऊयात आपण. त्यानंतर यामध्ये लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचे. तर हे छान व्यवस्थित परतून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये गवारच्या शेंगा, भाजलेले शेंगा जे आहेत ते यामध्ये टाकून घेऊयात आणि छान व्यवस्थित परतून घेऊयात. तर साधारण याला तीन ते चार मिनिट छान व्यवस्थित परतून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता.
तर तीन ते चार मिनिटसुद्धा झालेले आहेत. तर मी आता गॅस बंद करते. तर ही भाजी तयार आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबतसुद्धा जेवण करू शकता. तर अशा प्रकारे आपली ही रेसिपी तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.